नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग मंगळवार चार जून वीसशे चोवीस या भागात स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत व तसेच इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक चार जून वीसशे चोवीस, दिन मंगळवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी पाच जून रोजी, तर चंद्रास्त संध्याकाळी पाच वाजून अकरा मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी त्रयोदशी रात्री दहा वाजून एक मिनिटापर्यंत, नक्षत्र भरणी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत, त्यानंतर कृतिका नक्षत्र चालू होत आहे. योग शोभन सकाळी सहा वाजून बारा मिनिटापर्यंत, त्यानंतर अतिगंड योग चालू होत आहे. करण गर सकाळी अकरा वाजून आठ मिनिटापर्यंत, त्यानंतर वाणिज रात्री दहा वाजून एक मिनिटापर्यंत व त्यानंतर विष्टीकरण सुरू होत आहे. चंद्र राशी मेष पाच जून पर्यंत सकाळी चार वाजून चौदा मिनिटापर्यंत. सूर्यराशी वृषभ, त्या सूर्य नक्षत्र रोहिणी, त्यानंतर चंद्र राशी ही वृषभ चालू होईल. <clears throat> ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौतीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह बारा वाजून अकरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून तीन मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते तीन वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त रात्री सात वाजून तेरा मिनिटापासून ते सात वाजून चौतीस मिनिटापर्यंत. हा जो काळ आहे त्या काळात घरामध्ये केर कचरा काढणे व तसेच जेव्हा जेवण करावयास वर्ज वर्ज असतो, अन्यथा लक्ष्मीदेवीची कृपा होत नाही. अमृतकाल रात्री संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटापासून ते सात वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. राहुकाल हा अतिशय अशुभ काल तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून तर पाच वाजून पस्तीस मिनिटापर्यंत संध्याकाळी. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. कुलिक काल दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ते दोन वाजून सोळा मिनिटापर्यंत. या काळात तुम्ही काम कार्य करू शकता. यमगंड सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटापासून ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला शक्यतो जावयास टाळावे, अन्यथा काय कार्यात अडथळे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला आज मंगळवार असल्या कारणाने मी तुम्हाला मारुती रायाचा एक उपाय देऊ चाहतो. मंगळवारी मारुती रायाचा दिवस असतो, तसेच मंगळवार हा दिवस काही लोक गणपतीचा पण मानतात, पण मी बुधवारला गणपतीचं महत्त्व सांगत असतो. पण आज मी मंगळवार असल्या कारणाने आपल्याला मारुतीचा एकच महत्त्वाचा उपाय जो मी याआधी देखील सांगितलेला आहे. तुम्हाला उपायामध्ये काय करायचं आहे ते एक व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा आहे. त्या व्हाईट प्लेन पेपरवर तुम्हाला रेड रेड पेनाने व कवन सो काज म्हणजे लाल अक्षरात लिहावं लागेल. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरदू समभारी, हरहु नाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान. मी पुन्हा रिपीट करतो. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरुदू समभारी, हरुनाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान. तर हे जे आहे या पाच ओळी तुम्हाला लाल अक्षराने त्या लिहायच्या आहे आणि तुमची जी इच्छा आहे, जी तुमची इच्छा पूर्ण होत नसेल त्या इच्छेला म्हणायचं आहे आणि त्या ए फोर साईज पेपरला तुम्हाला व्हाईट प्लेन पेपरला फोल्ड करायचं आहे आणि मारुतीची जी प्रतिमा आहे, हे जे आहे, हे जे मी तुम्हाला लिहायला सांगितलं आहे ते प्रथम मंगळवारी एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि म्हटल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे आणि मारुती रायाला म्हणायचं आहे की हे देवा, हे मारुती राया, कसे करून माझी ही इच्छा पूर्ण कर. आणि त्या फोटो प्रतिमेच्या मागे हा जो कागद आहे फोल्ड केलेला तुम्ही व्यवस्थितपणे मागे ठेवून द्यायचा आहे आणि नंतर दुसऱ्या मंगळवारी पुन्हा तो कागद काढायचा आहे आणि त्याला पुन्हा ते जे आहे ते पुन्हा तुमची इच्छा व्यक्त करून तुम्ही त्याला एकशे आठ वेळा पुन्हा म्हणायचं. असं तीन मंगळवारी तुम्हाला ते करायचं आहे. आणि जमलं तर Daily हा जो कवन सोकाज कठीण जग माही, जो नाही तात तुम पाही, दीनदयाल बिरुद समभारी, हरुनाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान, हे तुम्हाला रोज अकरा वेळा म्हणायचे आहे. जोपर्यंत तुमचे हे तीन वेळा करून तुम्ही तुमची इच्छा जी आहे ते व्यक्त करून द्या आणि मग मारुती रायाच्या भरोश्यावर सोडून द्या. तुमचं कार्य पूर्ण व्हायला पाहिजे. जर हे कार्य पूर्ण झालं तर पुन्हा जर तुम्हाला काही अजून काही रिक्वायर रिक्वायरमेंट आली तर पुन्हा तुम्ही असंच तीन मंगळवारी करायचं आहे. तिन्ही मंगळवारी एकशे आठ वेळा याचा जप करायचा आणि रोज अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुम्ही त्याचा रिझल्ट बघायचा आहे. आणि जर तुम्हाला फायदा झाला तर फीडबॅकमध्ये अवश्य द्या. एवढे बोलून मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नव्या लोकांनी सबस्क्राईब करावा ही विनंती. आजचा दिवस मंगळवार ईश्वर कृपेने आपला चांगला जावो. धन्यवाद.